Devendra Fadnavis आंनी विरोधकांना उत्तर दिलेलं आहे. विरोधी पक्षनेते तोंडावर त्यामुळे पडलेले आहेत. महाराष्ट्रातून उद्योग गुजरातेत जाण्याच्या बातम्या समोर आल्या होत्या, मात्र या बातम्या खोट्या आहेत असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. Devendra Fadnavis आंनी विरोधकांना ठणकावलंय. विरोधी पक्षनेत्यांनी महाराष्ट्रातून उद्योग गुजरातेत जात आहेत असं विधान केलं होतं, त्यावर Devendra Fadnavis आंनी विरोधकांना ठणकावलंय.
सर, जी कंपनी महाराष्ट्राच्या बाहेर गेली असा आरोप केला जात होता, विरोधी पक्ष नेत्यांनी सुद्धा आरोप केला होता की कंपनी गुजरातला जात आहे, त्या कंपनीने खुलासा केला की कुठेही जात नाही.
विरोधी पक्ष नेत्यांनी नेहमी अभ्यास करून बोललं पाहिजे. कुठेतरी काहीतरी बातमी आली की लगेच त्याच्यावर बोलायचं, माहिती न घेता महाराष्ट्राची बदनामी करायची, हे त्यांनी आता बंद केलं पाहिजे. आज अक्षरशः त्यांना तोंडावर पडावं लागलं, कारण जी कंपनी बाहेर गेली त्यांनी सांगितलं त्या कंपनीने खुलासा केलाय की आम्ही कुठे बाहेर गेलो ना, गुजरातमध्ये आमचा एक्झिस्टिंग प्लांट आहे आणि महाराष्ट्रात ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करतोच आहोत, पण ॲडिशनल देखील गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात करतो आहोत, हे रिन्यू कंपनीने स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे. माझी जे आपले पत्रकार आहेत त्यांना देखील विनंती आहे की अशा प्रकारची एखादी बातमी करताना किमान त्या कंपनीला तरी विचारलं पाहिजे, नाहीतर सरकारचं तरी मत घेतलं पाहिजे. कोणीतरी काहीतरी सांगताय म्हणून अशा प्रकारची बातमी करून यातनं आपल्या शहराची बदनामी होते, आपल्या राज्याची बदनामी होते, तर ती आपण सगळ्यांनी मिळून टाळली पाहिजे. मला असं वाटतं यातनं विरोधी पक्षनेते काहीतरी बोध घेतील.
सर, हिंदी.